भारी आहे बाबो. गाईज, शिवलिंग इथं बाई. गाईज, मी चाललो यांचा ड्रायव्हर बनून तेरा दिवसासाठी. मरण सनराईज पॉईंट टू किंवा पॉईंट फाय.
काय होते, मजा येत असेल तुला आता? काय ते ताटली बिटली ताटली बिटली, हे पिशव्या बिशव्या बघुने बिगुने कुठे?
बघून इकडे हे बघ, हे बघ.
हे बघा गाईज, तुम्हाला पुढे गेल्यावरती कळणच हे ताटले भेटले, हे कुठं चाललोय आम्ही एवढा मोठा पसारा घेऊन. रोहित कुठे गेला रे?
एवढा मोठा पसारा आ?
हे कुठे गेला हे?
लय उशीर झालाय, ते असं झालंय, चला चला चला. आणि झालं म्हणते मला लय भूक लागली, मला पहिले खाऊ द्या.
पण चाललोय कुठं आपण? चाललोय कुठं? किती दिवस आहे? बहुत लंबा सफर आहे, बहुत लंबा सफर आहे मित्रांनो. तर पंधरा दिवसाचा सफर आहे आमचा. आम्ही चाललोय अं, खूप दिवसांनी, म्हणजे आम्हाला जवळजवळ किती रे
आम्ही लग्नावर झाल्यावर कुठून गेलोच नाहीये.
दीड वर्ष झाले आम्ही कुठं गेलोच नाहीये. कामामुळे आम्हाला जमलत नाही. आज उद्या आज उद्या म्हणता म्हणता
एक वर्ष हे ट्रिप प्लॅन करायलाच गेलाय आमचा आणि शेवटी फायनली न्यू इयरला आम्ही चाललोय.
म्हणजे फायनली लांबची ट्रिप न्यू इयरला, स्वातंत्र्य दिवसाच्या दिवशी सगळीकडे आज फुगेच फुगेत आणि आम्ही चाललोय कुठंतरी. तर व्लॉग सगळा बघायचा. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा कधीतरीच्या नावात येणाऱ्या व्लॉग मध्ये.
यही नहीं, अभी और सुनिए.
<laughs> आता मला पब्लिकने नावच पाडले, भाऊ काय झालं चॅलेंज तुझं, काय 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 काय. जाऊ द्या आता चॅलेंज बिलेंज सगळं विसरून जावा. लय लय नजरा लोकांच्या वाईट आहेत. काय मला इकडे लय काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला काय सांगू, काय म्हणता?
किडनी स्टोन, अपेंडिक्स, हो, बट खरंच नजर is real.
नाही नाही, मी ब्लॉग सुरू केलते की नाही डेली केलते ना?
लोकांना
डेली करत होता मी डेली. पण मी काय केलं की रोज स्टोऱ्या टाकायचो, day one day two day three, ते अशा थोड्या पंपिंगवाल्या हे ते. पण झालं काय आता लोकांना बघवत नाही माझ्या नव्वद दिवसाचे व्लॉग.
दृष्ट लागली, दृष्ट लागली.
काय विषय नाही, थांबा जरा तुम्हाला आता दाखवतो मी. आ, तर गाईज व्लॉग, हा ते जाऊ दे, व्लॉग सांगितलं की आता काय तो व्लॉग एंड तक देखना क्योंकि इस बार बहुत ही बढ़िया मजा आने वाला है.
हे काय आहे मागे? अच्छा, मराठी
हा लय मजा येणार आहे. काय काय आता नुस नुसते प्लेस आहेत आमच्या मॅडमचे.
इल्ले इल्ले
हा इल्ले काय भाषा शिकून घे आणि लय लांब चाललोय आपण, त्या एरियात भाषा आल्या पाहिजे तुला.
उघडत नाहीये. नाव उघडत नाही.
बसाडा माचा बसाडा माचा आला रे आला आला रे आला आला रे आला देवा आला, कुठनं आला देवा?
देवा सकाळ सकाळीच आला टॉयलेट मधून.
गाईज, मी चाललो यांचा ड्रायव्हर बनून तेरा दिवसासाठी, तेरा दिवसांसाठी.
तेरा पुढे चाललोय सांगू नको पण. हा, पण तेरा दिवसासाठी चाललोय.
सांगत नाही ते ऐका आता तुम्ही. हा हा आम्ही करणार आहे, एवढंच सांगतो तुम्हाला, साऊथ इंडिया ट्रिप करणार आहे आम्ही, पूर्ण साऊथ इंडिया ट्रिप.
साऊथ.
तेरा दिवस फुल राडा ब्लॉग येणार आहे कंटिन्यू, एकानंतर एक एकानंतर एक बघत राहा. आता पहिले काय भाऊ तू काढ ना.
तो का
नाही ना, तू काढ ना, आम्हाला येतच नाही. अरे वा, छोटू फॅन आलाय आमचा.
काय
काही
शर्ट फॅन हस
आज की ब्रेकअप झाला का भाऊ? माझा झालं, मला लय टेन्शन आलं.
त्यो ह्याच्यावर येतो, काय म्हणतात त्याला, सायकोन असतात का काय काय
कसा होता मग डोक्यात?
डोक्यात.
डोक्यात म्हणजे असतात असे पण काही.
तो पण असंच असेल लहानपणी.
अरे लहानपणी मी डेंजर होतो, एक्सपेरिमेंट करायचो मी, टायरात वाळू टाकायचो, टायर उठतो का बघायचं.
हा चल चल बाप को मत सिखा.
लय बोलतो रे हा, लय मार खाणार रे हा. अरे आणि अरे आला
देव देव आहे.
कोणता
वा, सांबारमध्ये होता
दे इकडं सांबर मध्ये घाल.
कुठला डोसा आहे?
कट डोसा.
माझा आहे का?
मी मागवलाय स्पंज, मी मागवलाय स्पंज डोसा, याने मला कट डोसा आणि हिने मागवलाय काय छोटू डोसा, मिनी डोसा.
दोघांचा. मी दोघांच्या डोस्यामध्येच खाऊन घेणार आहे. मी नाही का मागवलं.
नाही मागवलं का? माझ्याकडे येऊ बी नको आता. चला काय खातो आणि निघतो.
ए
आया ना मेरा बाय.
तर काय मी एकटाच पुढे मी आता कराडामध्ये कराडामध्ये हे बघा. आणि मी एकटाच आहे. काय शोधतोय माहिती का मी? चहा शोधतोय मी, चहा. तलपी झालोय मी. अख्खे दोनशे किलोमीटरचा प्रवास केलाय. रोहित भाऊ थोडा साईडला गेलाय, पण चहा काय भेटाय ना इकडे. आज स्वतंत्र दिवसाचं सगळीकडे बंद आहे काय? चहा बंदी आली वाटतं. ओ मिल गए, एक मिल गए. शिल्पा गेले मेडिकलला. वो मेडिकल में जरा बोले रे उनको उल्टी बिल्टी, गाड़ी में प्रवास करके ये वो होता रहता ना, इसलिए वो चालू रहता उनका. मैं बोला थोड़ा चाय पीता, मतलब मेरी पलक जरा तेज रहेगी. चलो चाय पीते. काय विषय गंभीर आहे का?
हॉटेल समोरच हात धुवायचा आणि जेवण भाई असलं क्वालिटी आपल्या इथल्या हॉटेलचं नाही, इथला फरक लगेच कळाला की आपण आपल्या इथल्या हॉटेलमध्ये जेवतो ना तर बळच जेवतो आपण, भूक लागली म्हणून. हे दिवसभर इथं तुटून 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 पडतंय आणि प्रॉपर घरचं, घरात घरापेक्षा भारी जेवण.
हे तर कसं आहे, भूक नाही आहे तरी जेवतोय. नातकोळा खरंच खूप भारी वाटलं जेवून. असं वाटलं पहिल्यांदा आलो तेव्हा.
भात काय आणि टमाट्याची चटणी काय, आणि त्यात तिथून दिलता रस्सा, तो रस्सा तो पिला याने, पिला पिला याने.
रस्ता तुला माहिती आहे, मी ताटात टाकून पिलंय मी ताटात.
<laughs>
नाद खुळा खरंच. अजून तर लय काय काय बघायचं तुम्हाला.
केलं रे.
हिंदी बी कळणार रे.
हिंदी? अरे कसली हिंदी न काय हिंदी सांगतोय. अरे मी इस्त्री टाकाय गेलतो, कपडे गेलतो तेव्हा त्याला बोटावर पैसे मोजून सांगितले मी किती द्यायचे, एक दोन तीन. भाऊ पैसे द्यायला अर्धा तास लागले पंधरा रुपये.
ते नाही, मला आता हसायला आलं रे. तू नाही का करतोय हट, बादाम मेट बंद.
काय अरे बदामी, त्याला हे कळत नव्हतं की मी म्हणतोय बदामी कितीला बंद होतं, ते म्हणतोय पाच, आता वाजले चार.
ते म्हणतो पाच पाच.
आईच्या गावात ते हा इथून पाच किलोमीटर असं म्हणत बंद कधी होणार आहे?
आणि तो काय म्हणत होता की पाच किलोमीटर आहे इथून, पण आपण म्हणतोय त्याला बंद कधी होणार, ते म्हणतो पाच. शिल्पाला न्यायला पाहिजे नव्हतं खास. काय म्हणतो, येडे झाले असते.
येडी झाली असती शिल्पा. शिल्पी नुसती अशी इकडे इकडे तिची हाईट आधी अशी.
हा काय बादामी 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 केला असता डान्स त्यांनी.
हो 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 हो. अरे काय बादामी बादामी. तर आता आवडतो काहीच निघ निघायचं बदामीला, इथं फ्रेश व्हायचं, बदामीला जायचं, परत इकडे यायचं. चला
काय म्हणतो थांबा,
हम्म मराठी
हा
ते केक खाणार आहे.
ते बादामी बंद व्हायचं तर
ट्रान्सलेट चालू आहे,
काही नको.
ट्रान्सलेट चालू आहे इथं मराठी हिंदी.
बादामी बंद नाही होत, कितीला बंद होत?
किती सांगतो मी
हा
आता रूम पण भेटणार तुम्हाला, मधामध्ये भेटणार नाही.
हा हा पण बादामी कितीला बंद होत?
हे आम्हाला मराठी भेटलेत देव आळंदीचे.
तिकडे जायचं होतं आम्हाला, इथं फ्रेश व्हायचं आणि जायचं होतं इथं.
काय करणार तुम्हाला? जत्रा जायचं काय?
नाही नाही बघायला जत्रा आहे का आता बादामी मध्ये?
होय, भरपूर जत्रा आहे. होय, असं करा, मला काय सांग.
लय लोक आहेत.
Sixteen kilometers.
Welcome to heritage tower of Badami. आलेलो आहे आता आम्ही बादामी मध्ये. आणि आता बघा आम्ही टाइम संपत आलेला आहे, एकच तास राहिलेला आहे आणि एंडला पोहोचलो नाही. आज आज आहे यात्रा बादामीची, विषय खोल.
मग आता घेऊ शिल्पाला काहीतरी खुळकुळे खेळणे घेऊ शिल्पाला.
<laughs>
शिल्पा आवर बाळा. शिल्पा गेली माग, आता आवरती जरा.
चलो
चलो
पॉइंट असा लांबून का घेतो, जवळून घे ना. यू आलोय का भाई, आलोय का डायरेक्ट आता बादामी?
थांब ना आप्पा जरा.
पुढे बघ तू.
कसला क्वालिटी दिसलाय व्हिडिओ तो. अरे भैया वाटतंय का आता Egypt मध्ये आलोय, फुल इजिप्त.
कुणालाच दिसला मला.
मला तर फील येतोय, विसरून जाऊ आपण इंडिया मध्ये. हा भारी आहे बाबो, कडाक कडाक मध्ये जागी इजिप्त वाटते मला.
कसलं भारी.
मी डोळे झाकले, इमॅजिनेशन केलं की मी इंडियात नाहीये.
जल्दी चलो रे, लवकर चलो.
बाहेर देशात आलोय आम्ही.
बाय वसुले का नाही?
वसुले वसुले.
हा, ते बघ कसलं
वसुले वसुले ना?
ए पुढे बघ पुढे बघ पुढे बघ
दिसतंय.
पुढे बघतो मी, आहे लक्ष.
पुढे बघ.
टाइम कितना हुआ?
टाइम आता वाजले पाच पाच मिनिट.
Head north, then turn right.
सब होगा ना?
छह बजे तक होता है ना?
हाँ
उसके बाद केवस दिखता है.
Okay.
Turn right, then you will arrive.
ये में आपका वीडियो यूट्यूब पे जा रहा है. हाँ ये यूट्यूब पे काम करते हैं सर.
और तू क्या करता है? हम दोनों भी करते हैं.
नहीं नहीं, मैं अभी इनका ड्राइवर है.
<laughs>
ये इनका साथीदार हो गया अभी.
अच्छा.
पार्टी चेंज.
तर तर गाईज तुम्हाला सांगतो थांबा. तर गाईज इथं आलो, गाडी लावली, तर आता आम्हाला लेट झालं, त्यामुळे आम्ही रिक्षा केलेली आहे तीनशे रुपये देऊन. इथं हे सगळं फिरवणार आम्हाला की सगळ्या गोष्टी मंदिरापाशी दर्शन बिर्शन आम्ही घेणार, सगळ्या गोष्टी प्रॉपर होणार.
Head north, then turn left. Turn left, then turn left.
ए पण माझ्या इथे ना फील येते का
माझे
वेगळं असं वाटतंय कुठेतरी आलोय.
कुठेतरी आलोय भाई, गल्ल्या गल्ल्यातलं चाललंय.
हा.
मिलेगा ऊपर.
अच्छा.
अच्छा क्या है, अच्छा देखने देखने जैसा वीडियो में लोगों को दिखाने जैसा.
नहीं, टाइम जाता उसको.
हम्म.
किसको?
अभी तुम्हारा टाइम एक घंटे में खत्म होना ना,
हा.
हाँ
हा हा हा
एक छोड़ देने का उसको. टाइम नहीं है ना अभी, एक घंटा आ गया ऐसे ना पूरा कंप्लीट हो जाता.
हम्म.
आता अर्धवट होणार आपलं,
हा, कारण की सहाला बंद होतं असं म्हणतात ते.
हा. पण जे मग चांगलं आहे ते बघू आपण फक्त.
हा,
काय असेल म्हणजे मेन
आपल्याला काय माहिती.
मेन पॉइंट.
वो पानी पानी के बीच में जो मंदिर है वो कौन सा टेम्पल है?
त्यांना माहिती.
वहां पर ही ले यार.
हा हा वो वहीच देखते.
हाँ क्या
हा, ठीक आहे.
Yes
Egypt, welcome to Egypt.
छोटू छोटू है वो.
ते मंदिर बघ छोटं कुठे किती वरच ते तिथून कसलं फिलिंग आलंय.
नाही नाही
कुठले आहे तुम्ही? मी अक्कलकोटचा. अक्कलकोटचं आहे का? अच्छा.
पळा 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 पळा. क्वालिटी गाईज, शिवलिंग इथं बाई.
लाईट लागेल.
नम पार्वती पते हर हर महादेव,
हर हर महादेव.
श्री शिवाय नमस्तेभ्यम. काय मस्त पिंड आहे.
तो काय वरती वटवाघूळ का काय?
वटवागळे वटवागळे.
बापरे, खूंखार जागा वाटते भाई, वाट वगैरे डायरेक्ट.
चला चला पटापटा
पर जब शिव ही साथ हो. खूपच घाईघाईत आमचं नियोजन चालू आहे, कारण आमचे ॲटोवाले काका थांबलेत. ते बोलले की दहाच मिनिटात या पटकन, कारण दुसरं पॉइंट बंद होणार आहे.
भाई. पण अशी लोकेशन आहे ना इथे, म्हणजे एका एका जागी एका जागी असं तास तास दोन दोन तास बसू वाटते निवांत.
हो, येस.
अशी लोकेशन आहे खरंच भाई.
नाही खरंच.
बदामी गाईज आले ना ह्या साईडला कधी बदामीला नक्की या, विजिट करा भाई.
हा
नाद नाद. चलो चला.
कौन सा चॉइस है वो करो, एक बता दो.
हा
ओ ऐसा
इल्ला टेम्पल है देखो.
येलम्मा टेम्पल.
छोटू तो पागल हो गया, Egypt में आ गया. कसं वाटतं Egypt मध्ये येऊन?
हँग झाली.
Egypt मध्ये येऊन कसं वाटतंय? कसं वाटतंय भाऊ Egypt मध्ये येऊन? हा
जन्नत मध्ये येऊन.
पळ छोटू, पळ छोटू, जोरात पळ. तू तेरा भाई इधर कैसे क्या आ गया?
तूच आहे माझा भाऊ.
नहीं नहीं, ये तेरा तेरा भाई, तेरा भाई. माग बघा इकडं. निघा जोरात आता, जोरात.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
वसूल आहे पैसे.
किडनॅपर भैया राम.
हा, राम राम भाई. नो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा.
पहिला स्पॉट, पहिला दिवस.
क्या बताऊ तुमको एक्सपीरियंस.
भाई आलं ना भाई, लय वरतीट आहे.
चलो,
असं वाटतं अख्खी ट्रिप वरतीट झाली इथंच. इथंच.
इथंच अजून पुढं तर आमचे बारा तेरा दिवस बाकी आहेत. पण इथंच पहिल्याच दिवशी वरती.
त्याच्यामुळं तुम्ही तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला पण फिरायचं असेल तर आमचं तुम्ही व्हिडिओ बघत राहा तेरा दिवसाचे, तुम्हाला सगळं स्पॉट कळेल.
येस, हाँ, ये तो पहला ब्लॉग है, दूसरा देखो आएंगे जल्दी से.
सिटी बघ कसली दिसती, सिटी दाखव यांना भाई. ए इथं भारी व्हिडिओ येईल तुमची. असू दे की आता जायचंय आपल्याला, संपलं हे लास्ट आहे.
ए क्वालिटी व्यू वाटतंय भाई.
हा तेच म्हणतोय मी, जायचंय.
एक हा.